तर अजित पवार हे Dharashiv लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी यासाठी आग्रही असल्यानंच महायुतीचा उमेदवार जाहीर होण्यास उशीर होत असल्याची चर्चा रंगू लागलेली आहे. अजित पवार यांचे निकटवर्तीय Suresh Birajdar आपणच महायुतीचे संभाव्य उमेदवार असल्याचा दावा करत निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या सुरेश दाजी बिराजदार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी काकासाहेब कांबळे यांनी.
अजितदादांची भेट गेल्या एक आठवडापूर्वी आठवडापूर्वी झालेली आहे. दादांनी एवढंच सांगितलेलं आहे की आणखी चर्चा फायनल झालेली नाही आहे, परंतु हा मतदारसंघ आपल्याला, हा जिल्हा हा आकांक्षित जिल्ह्यामध्ये आहे, मागासलेला जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख पुसण्यासाठी प्रचंड काम करावं लागेल. या जिल्ह्यामध्ये विकासासाठी खूप मोठी लढत द्यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि तुझं काम आहे, तुझी इमेज आहे, त्यामुळे तू तयारी कर असं अजितदादांनी मला सांगितलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.